Nilesh Ghaiwal हे नाव पुणे शहरात काही नवीन नाही. दहशत, खंडणी, गँगवॉर आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला घायवळ अनेक वर्षांपासून पोलिसांच्या रडारवर आहे. पोलिसांच्याच माहितीनुसार त्याच्यावर खंडणी, हाणामारी आणि जमावबंदी उल्लंघनाचे अनेक गुन्हे दाखल आहेत. आता मात्र पुणे पोलिसांनी त्याच्यावर मोठी कारवाई करत त्याचं गुन्हेगारी जाळं उद्ध्वस्त करण्याची मोहीम हाती घेतली. मिळालेल्या माहितीनुसार नुकत्याच झालेल्या एका प्रकरणात त्याचा थेट गुन्हेगारी कनेक्शन सापडलंय. विशेष म्हणजे या कारवाईत पुणे पोलिसांनी काही CCTV footage, mobile locations आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या इनपुटच्या आधारे पक्के पुरावे सुद्धा गोळा केलेत. आता पुणे पोलिसांनी घायवळ विरुद्ध फास कसा आवळलाय आणि ते तीन प्रकरणं नेमकी काय ती सांगते. सगळ्यात आधी म्हणजे थेट घायवळच्या मुलाच्या परदेशातल्या विद्यापीठाशी पुणे पोलिसांनी पत्रव्यवहार सुरू केलाय. याचं कारण की मुलासाठी Nilesh घायवळनं शैक्षणिक शुल्क म्हणजे त्याच्या तिथल्या युनिव्हर्सिटीची फी कशी भरली. आपल्याला माहिती असेलच की Nilesh घायवळचा मुलगा हा स्वित्झर्लंडमध्ये शिकतोय, त्यामुळे तिथे उच्च शिक्षणासाठी गेलेल्या मुलाच्या शिक्षणासाठी Nilesh घायवळनं नेमकी किती रक्कम शैक्षणिक शुल्क म्हणजे फी म्हणून भरली आणि ती कोणत्या माध्यमातून भरली याची माहिती खरं तर Pune Police घेत आहेत. याशिवाय दुसरा मुद्दा म्हणजे Nilesh घायवळवर आणखी एक गुन्हा नोंदवण्यात आलाय. आता हा गुन्हा दाखल का करण्यात आलाय तर सोशल मीडियावर समाजात भीती पसरवणारे व्हिडिओ पोस्ट केल्याबद्दल Nilesh घायवळवर कोथरूड पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आलाय. इंस्टाग्राम, फेसबुक या अकाउंटवर भीतीदायक रील्स आणि पोस्ट टाकत गुन्हेगारी कारवायांना प्रोत्साहन देणं, चिथावणीखोर वक्तव्य करणं आणि दहशत पसरवल्याप्रकरणी हा गुन्हा नोंदवण्यात आलाय. तिसरं म्हणजे Nilesh घायवळने ताब्यात घेतलेले 10 फ्लॅट्स हे सील करण्याचे आदेश Pune Police आयुक्तांनी दिले आहेत. खरं तर कुख्यात गुंड Nilesh Ghaiwal हा पुण्यातील कोथरूड पोलीस ठाण्याच्या हद्दीत येतो आणि त्याच हद्दीत खरं तर त्याने एकाच अपार्टमेंटमधल्या 10 सदनिकांवर म्हणजे फ्लॅट्सवर बेकायदेशीर ताबा मिळवला. पुढे त्याच सदनिका त्याने भाड्यानं देऊन त्यातून तो पैसे कमवत असल्याचा आरोप किंवा तो प्रकार आहे तो पुणे पोलिसांच्या तपासात समोर आला. त्यानंतर पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा नोंदवला आणि मग या सदनिका खाली करून त्या सील करण्याचे आदेश Pune Police आयुक्तांनी दिलेत. त्यामुळे भाडेरूपी Nilesh घायवळला मिळणाऱ्या आर्थिक नाड्या सुद्धा पुणे पोलिसांनी ठेचल्या आहेत. आता परदेशात लपून बसलेला Nilesh Ghaiwal याचा शोध पुणे पोलिसांना लागतो का? त्यांनी जी इंटरपोलची मदत घेतलेली आहे, आता हा इंटरपोलच्या सहाय्यानं Nilesh Ghaiwal मुंबई, पुणे कुठल्याही पोलिसांच्या हाती लागतो का किंवा लागला तर तो केव्हा लागतो, त्यावर पुढे काय कारवाई होते, या प्रकरणात पुढे काय घडतं यावर आपलं लक्ष असेलच. तुम्हाला त्याचा सविस्तर अपडेट Sakal न्यूजवर पाहायला मिळेल. याविषयी इनपुट दिले होते माझे सहकारी सागर आव्हाड यांनी.